नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे बरे आहेत ना? चला आता आपल्याला आपल्या ही मच्छी बनवायची आहे. तर मी नाही बनवणार, सुवर्णा बनवणार आहे. हे बघा, तर सुवर्णा बनवणार आहे कारण की मला ना खूप कंटाळा आला आहे, मला खूप दम लागतोय, मला बरं पण नाही जीवाला. रात्री पण मला कणकणी खूप आली होती. तर आता ही मच्छी चालू करूया आपण. चला ओके, वाटकं सॉरी वाटण आहे बघा. ह्याच्यामध्ये खोबरं आहे, अद्रक आहे आणि काय कोथिंबीर आहे, आलं, लसूण आहे.
कोथिंबीर, आलं, लसूण
हे वाटून घेतले बघा. आणि हे बघा, हे भाजकं मला खूप लोक कमेंट करतात, हे डाळ आहे, डाळ, हे डाळ आहे आणि हे डाळ असं भाजकं थुट्यात हे बनवायसाठी. ठीक आहे, चला आता हे तेल आहे, हे बघा, हे भाजकं टाकते, म्हणजे सॉरी हे खोबरं, लसूण, मिर काय
लसूण, आलं, खोबरं, कोथिंबीर,
हां, हे सगळं आहे बघा. ह्याच्यामध्ये कोथिंबीर आहे, ह्याच्यामध्ये मिरची मिरची आहे बघा, मसाला, हळदी आहे. हळदी मुद्दाम जास्त टाकतो कारण आमच्या हळदीला चांगला कलर नाही एकदम. हे लाल तिखट आणि तांबडं तिखट टाकलं, दोन्ही मिक्स आहे एकदम. ठीक आहे. आणि धनिया पावडर बघा. आता हे काय कोणचे मसाले घे,
मसाला ह्याचा मग मा माशाचा.
माशाचा मसाला टाकलाय बघा, हे हे माशाचा मसाला आहे. ठीक आहे, चला आता हे बघा हलवून घेते. बघू शकताय तुम्ही, एकदम मस्तपैकी एकदम मसाला भाजतोय बघा. आता आपण थांबूया कारण की मग जास्त मोठा नाही करायचा आपला मोठा मोठा व्हिडिओ. ठीक आहे, पण तरी मला लोक सगळे लोक बोलतात मोठा करत जा, मोठा करत जा म्हणून, आम्हाला आवडतं बघायला. चला मसाला चांगला भाजतोय बघा, बघू शकता तेल सुटायला लागले आता. चला चला आता ह्यात भाजकं टाकते बघा, हे एक चमच टाकते, म्हणजे कालवण चांगलं मिळून मिसळून यायला पाहिजे. ठीक आहे, हे बघा चांगला मसाला भाजतोय बघा, बघू शकता चांगला भाजतोय मस्त एकदम. पकड पकड पकडून पकड. चला आता हे थोडंसं पाणी टाकते ती बघा मसाला भुजायसाठी. हे बघू शकता तुम्ही एकदम. चला आता थोडंसं हे करूया, चांगला मसाला भाजूया अजून. ठीक आहे, चला चांगला मसाला भुजतोय बघा, बघू शकता एकदम मस्त तेल सुटलंय बघा चांगलं मसाल्यामधून. ठीक आहे, कसं वाटतंय तुम्हाला मसाला बघा, खूप छान मसाला भाजलेला आहे. आता ह्याच्या कोथिंबीर टाकते बघा, म्हणजे धनिया. हे बघा, चला मस्त भाजलेला मसाला सुवर्णा करते बघा. तुम्हाला कशी वाटते रेसिपी नक्की सांगा. ठीक आहे, चला अजून पाच मिनटं भाजूया. चला आता हे पाणी वाटायचे झालेले आहे. हे बघा वा मस्तपैकी. जास्त नको रस्सा करू बाई, आता उद्या सोमवार पण आहे. बघा कसं वाटतंय भावांनो बहिणींनो. बघा त्याला चांगला अंदाज येऊन द्या, मग ह्याच्यामध्ये मासे सोडायच्यात. चला आता ही सकाळचे एवढे मच्छी आहेत, सकाळचं पण जेवण शिल्लक आहे, तर ह्यातलं मच्छी काढून ठेवूया. जास्त मच्छी नाही पाहिजे ना आपल्याला, कारण का आता माझं मी ना आपा मग असे जेवलो एकदम, तर आता मच्छी नको मला. ह्यातली थोडीशी मच्छी काढून ठेवती सवर्ण, नंतर बनवूया म्हटलं. ठीक आहे बघा. चला बस झाली एवढी, है ना, एवढी बनवायची आता मच्छी. बघा ही मा आहे आता, ह्याला कळा नेऊन द्या चांगलं, उकळी येऊन द्या. आणि ह्या उकळीमध्ये टाकायचं आता आपल्याला ते मासं. हो का, हे मासं. ठीक आहे. चला आता हे आदान आलेलं आहे, म्हणजे उकळी होत आलेली आहे, तर ह्याच्यामध्ये आता मासे सोडायच्यात.
उकळी.
ठीक आहे. चला हे बघा मस्तपैकी झालेलं आहे. हे तुम्ही रस्सा पिऊ शकता, तुम्हाला सर्दी बिर्दी काय असेल ना तर ह्या माशाचा रस्सा प्यायचा असतो एकदा. चला ते उकळी आलेली आहे, ह्याच्यामध्ये मासं सोडतात बघा. ठीक आहे. एक उकळी आली ना, आता हे उकळी आली म्हणजे ह्याच्यामध्ये मासं सोडायचं आणि दोन मिनिटानंतर लगेच काढायचं, कारण ही मच्छी लगेच भाजतात. टाक किती पण
बस की लय होते गिजगिज होते टाकू सगळं.
टाक टाक. हे बघा म्हणजे दोन एक टाक, बाकी ठेवू
होते. ठेवू का बाकीचे?
ठेवून दे. हे बघा हे मच्छी आहेत मस्तपैकी एकदम. आता ह्याला जास्त नाही पकवायचं बघा, ह्या मच्छीला दोन मिनिटात पकन बघा. तू पण पोटभर खा सवर्ण बरं का सवर्ण, पाहिजे अजून वाटलं तर अजून टाक.
नाही बाई बस.
बघा कसं वाटते भावांनो बहिणींनो, मस्त वाटते का नाही बघा. त्याला उकळ आली की काढायचं लगेच, असं फिरवलं की सगळं शिजतं ते एकदा. हे बघू शकता एकदा, कारण ह्याला परतायला वेळेस ना तुटत्यात मग ही मच्छी. हॅलो सवर्ण एकदा हॅलो. हां हे बघा, हां काढून घे आता, हळूहळू काढून घे.
शिजलं.
लगेच शिजतंय ती, लगेच शिजतंय गं, त्याला टाईम लागत नाही.
दोन मिनिटं
हे बघा एक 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 पीस काढून घ्यायचा. हे बघा जास्त शिजवून नाही घ्यायचं, मग ती परतायला चांगलं वाटत नाही बघा. हे बघा हळूहळू बघ लागलं ना तुटायला का नाही, ते लगेच शिजतंय. मच्छी ह्याला मच्छी शिजायला टाईम लागत नाही, दोन मिनटं लय झाले मच्छीला. गरम म्हणजे गरम ह्याच्यामध्ये टाकायचं बघा. हे बघा आणि मुंडकी राहून दे. हे बघा तरी पाच मच्छी आहेत आणि दोन मुंडकी त्यामध्ये शिजून द्यायचं, शिजून द्यायचं मुंडकी त्यात, त्यात शिजून द्या, मुंडक्याला शिजायला टाईम लागतो. हे बघा ती उलटाना काल बघा.
हे बघा झालं. आता ह्याला हे दोन मिनटानंतर काढायचं. हे थंड झाल्यानंतर ह्याला मसाला लावून भुजायचं एकदा. बघा चला आता ते मुंडकं बी राहिलेलं ते पण काढूया. अच्छा एकच मुंडकं आहे काय? ठीक आहे चला आता ह्याला स्लोवर ठेवायचे बघा, ह्याला दुसऱ्या गॅसवर ठेवून द्यायचं आहे. आणि ह्या पॅनमध्ये थोडंसं मसाला केला होता आम्ही कशाच तरी, तर ह्याच्यामध्ये तेल आहे तर ह्याच्यातच मी फ्राय करून, कारण जास्त भांडी करायला आवडत नाहीत. ठीक आहे, दुसऱ्या गॅसवर ठेवते ती आणि स्लोवर चालते बघा. आता ही ह्याच्यावर करणार एकदा, ह्याच्या ह्याच्यात ठेवून दे स्लोवर गॅस. चला हे दुसऱ्या गॅसवर मी ठेवलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच मच्छी फ्राय करायचे, कारण की ही मच्छी मा मसाल्याचंच पॅन आहे. ठीक आहे चला, पण थंड झाल्याशिवाय ही मच्छी करायची नाही, थंड होऊन द्या. चला आता ह्याच्यावर तेल टाकूया. बघा रसा खूप छान झालेला आहे बघा. बघा आता हे मसाला आपण वाटला होता त्यातला अर्धा मसाला टाकला, अर्धा मसाला बाकी आहे, ह्याला फ्राय करायचं ती एकदा. चला हे मी मसाला टाकायला लागली. बघा मीठ टाकते, हे काय टाकते हळद, धनिया पावडर, हे लाल तिखट आहे आणि हे मसाला गावरान मसाला आणि हे हळद आणि हे मसाला मच्छी मसाला. ठीक आहे चला आता हे हलवते बघा. हे ह्या ठीक आहे, लाकडाने हलवायचं आहे कारण हे पॅन आहे ना खराब नाही व्हायला पाहिजे. जर तुम्हाला टिकवायचं असेल भांडी घरामध्ये चांगले तर ह्याला असं लाकडाचा चमचा वापरायचा. आता हे सुवर्ण ते चमचा वापरायचं म्हणजे ते नको वापरू, त्याने खराब होतं. ह्याला कसं ह्याने हेच असतं हे चमचा, बरोबर आहे का नाही? बघा चला ते दोन मिनटानंतर चला हे मसाला खूप चांगला भाजत आलेला आहे. हे बघा लाकडाने लाकडाच्या चमच्याने खायला द्यायला काय हरकत नाही, ते खराब होत नाही काहीच नाही. एकदम एक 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 सोडा मच्छी. हा हे बघा बघू शकता. आता हा मसाला ह्याला लागायचा. बघा प्रेमाने प्रेमाने धक्का धक्का द्यायचा द्यायचा. बघा रस्सा किती छान झालेला आहे. आता ह्याला स्लोवर ठेवू शकतो किंवा फास्ट बी ठेवू शकतो एकदम. ठीक आहे, स्लोवर राहून द्या. आता मसाला भाजतोय चांगला एकदम. ठीक आहे बघा स्लोवर आहे गॅस. चला ह्यातली थोडीशी तरी हे बघा ह्या माशावर अशी वटायची, बघू शकता तुम्ही.
बघा हे अशी उल हे करायची. आता ह्याला फास्ट गॅस करायचा, बघू शकता एकदम. बस का नको लय, बस बस. बघा आता ह्याला असं हलवायचे, उलट उलट पालटं नाही करायचं, असं हलवायचे, अशी अशी हलवायची. ठीक आहे. आता ह्याला पलटी मार, ह्याला प्रेमाने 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 एकदम, तुटायची नाही मच्छी, प्रेमाने कोणती गोष्ट प्रेमाने करायची, प्यार से डालने का. आली बाई लाईट, लाईट गेली होती हो दादा भावांनो. हा आता राहून दे स्लोवर असं ह्याला आता कोथमीर टाकून ठेवून दे स्लोवर, सतमानाने पकते आता. हिथं कोथमीर टाकायची. हे बघा कसं वाटतंय भावांनो बहिणींनो, आमच्या सुवर्णाला खूप छान छान जेवण बनवायला येतं, बघू शकता. हे बघा आता हे स्लोवर ठेवले, परत एकदा स्लोवर बघा, बघू शकता एकदा हे स्लोवच ठेवून द्यायचं, स्लोवर पकतंय ती. कालवण लालसर झालेलं आहे. ठीक आहे, चला कसं वाटतं तुम्हाला मच्छी फ्राय? गावरान मच्छी, देशी मच्छी आहे. जर तुम्हाला सर्दी झाली असेल तर तुम्हाला हा मच्छीची रस्सा प्यायचा, दोन मिनिटात रस तुमची सर्दी निघून जाते एकदम. ठीक आहे, चला. लाईट गेली होती बघा, छोट्याशा दिव्यावर काही दिवा आहे, म्हणजे ह्या दिव्यावर आम्ही जेवण बनवलं दोघींनी. हे नाही बनवलं कारण सकाळच्या सकाळी मी वडापाव केलं होतं, तर हो का शिल्लक भाकऱ्या तशाच आहेत. हो का, ह्या शिल्लक भाकऱ्या आहेत, ह्या सकाळी केलेल्या मक्याच्या भाकऱ्या एक आहे, हे बघा हे दोन आहे झाल्या आणि हे तीन. यशने सुद्धा नाही खाली, वडापाव होतं म्हणून नाही खाल्लं असं का असं आहे. पोरं काय करतात माहिती आहे, मग जेवण तर शिल्लक राहतं, तिला मला आता काय बनवू नको काय नको, तर आता भात बनवलाय, झाकायच नाही घरामध्ये. आणि आता हे झालं, हे बंद करून टाका आता. हे बघा आता ह्याला बंद करायचं झालं ही. आणि ह्या गरम मच्छीला कधीही ग-, झाकायचं नाही, थंड झाल्याशिवाय झाकायचं असतं, नाहीतर ती मच्छी गिज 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 होती एकदम. ठीक आहे, आता इथं काय किडे बिडे काय पडत नाहीत, काहीच नाही. तर हे सुलं बंद केलं आहे बघा गॅस. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की सांगा कमेंट बॉक्स कमेंटमध्ये. आणि खरं सांगते आता मला खूप थकाव झालेला आहे, खूप अशक्तपणा आहे, तर थोडंसं खाऊन बिऊन जरा थोडंसं तगडी होती. खूप लोक मला कमेंट करतात की ताई तुझे कॉमेडी दाखव, हे कर ते कर, बोलता बोलता दम लागतो, बोलता बोलता हे होतंय. बघितलं तुम्ही चेहरा बघा माझा कसा झाला आहे, म्हणजे कसलीच चेहऱ्यावर रोनक नाही, काहीच नाही. तरी दिवसभर मी one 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 भटकते, काम बिम काय ना काय करते, दिवसभर व्हिडिओ बनवते, तुम्हाला दोन दोन चॅनल चालवते मी, तुम्हाला माहिती आहे ना. तर व्हिडिओ बनवायला पण टाईम लागतो हे करायला. आता मच्छी आणायला गेली, मच्छी आणली जाऊन साफ केली सवर्णाने, तिने मसाला वाटला, तर मी आप्पाला एका साईडला जेवण त्यांना बनवून दोन मच्छी फ्राय करून आप्पाला देऊन जेवलं पण आप्पा. आता आप्पा झोपलं पण. चल तुम्हाला आप्पा दाखवते एकदम. खूप लोक बोलतात की आप्पा तुम्ही दाखवत नाही. एक मिनिट, आपा कुठं बाहेर जाऊन बसल्यात वाटतं. आपण जेवाय पण दिलं म्हणून ती पॅन आहे ना ही होता म्हणजे मच्छी फ्राय केली होती. कारण आपल्याला आपण टायमाला जेवाय देत म्हणजे आपण झोपत्यान बिपत्यान, म्हातारा माणसं आहे, बरोबर आहे का नाही?
आलो आलो हाय इथं.
आईला पण चांगलं वाटतं ना आपाचा, म्हणजे आप्पा करून लक्ष देते म्हणून, बरोबर आहे का नाही? आता मी दोन दिवस आहे म्हणून मी लक्ष देते, मी नंतर गेल्यानंतर कोण लक्ष देणार, बरोबर आहे का नाही? मग ह्या पॅनमध्ये मी त्यांना फ्राय करून दिलं एक मच्छीचा तुकडा आणि दोन मुंडके मुंडके ते फ्राय करून त्यांना दिलं एकदम खायला. तर चांगलं काम केलं का वाईट काम केलं तुम्ही सांगा भावांनो बहिणींनो. चला तर आपा आलं वाटतं, हे तर स्वतः वाटतं आपा कुठं आपा अच्छा बाथरूममध्ये गेलं तर आपा तिथं तिकडं बाथरूममध्ये तो का आलं. थकलं तर आपा एकदम, आप्पाला पण होत नाही एकदम. बघा दिसतं का, त्यांना जेवा बिवा दिलं, आता झोपत्यान जाऊन एकदा. बघा बघितलं का, थकलं एकदम आपा, थकलं आईची आठवण करून. माहिती आहे मला पण वाईट वाटतं, पण काय करणार ना, आपण काही नाही करू शकत ना, आहे का नाही? माया असते हो शेवटी किती केलं तर, आहे का नाही? चला भावानो, असं काय थोडंसं पण आठवण आली यायची ते बरोबर पाणी येतं. आईला पण बरं वाटत असेल ना की मी आपल्याला सकाळ उठून लवकर चहा लागतो आमच्या आपल्याला लवकर सकाळ लवकर, मग मी त्यांना चहा बी बनवून देते. दिवसात चहा पिते दिवसाच, पण चांगलं वाटतं ना, बरोबर ना? शेवटी लेक आणि सुनामध्ये फरक असतो का नाही सांगा, बरोबर आहे का नाही? चला भावानो बहिणींनो, माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नक्की सांगत जावा. बाय. असंच रेसिपी दाखवत जाईल. नको मला खरंच दम खूप लागतोय, खूप म्हणजे खूप दम लागतोय बोलता बोलता. बघा कसं झाला माझा चेहरा बिरा सगळा, अवतार खूप खराब झाला, सास फुलतात माझं सास. चला बाय.